भारतीय जनसंचार संस्थान I I M C मध्ये मराठी पत्रकारिता डिप्लोमा अभ्यासक्रमाच्या प्रवेशाकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. प्रवेशपूर्व परीक्षा नऊ जून रोजी होणार असून प्रवेश अर्ज भारतीय जनसंचार संस्थानच्या अधिकृत website W W W dot I M C dot government dot in वर उपलब्ध आहे. I I M सीत मराठी पत्रकारिता पदविका अभ्यासक्रमाची प्रवेशपूर्व परीक्षा यापूर्वी बारा मे रोजी आयोजित करण्यात आली होती. मात्र ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली असून ती आता नऊ जून रोजी घेण्यात येणार आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी एकतीस मे पर्यंत ऑनलाईन प्रवेश अर्ज दाखल करावा. भरलेल्या अर्जाची प्रत दिल्ली येथील मुख्य कार्यालयात पोस्टाद्वारे पाठविणे अनिवार्य आहे. प्रवेश अर्ज सादर केल्यानंतर प्रवेशपूर्व परीक्षा सीईटी नऊ जून रोजी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ परिसरातील भारतीय जनसंचार संस्थानच्या पश्चिम क्षेत्रीय केंद्रावर आयोजित करण्यात येणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवीप्राप्त विद्यार्थी I I M C मध्ये प्रवेशासाठी अर्ज करू शकतात. जे विद्यार्थी त्यांच्या बॅचलर पदवीच्या अंतिम वर्षात किंवा सेमिस्टर परीक्षेत बसले आहेत किंवा जे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत ते देखील अर्ज करण्यास पात्र आहेत. निवड झाल्यावर अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या तात्पुरत्या मार्कशीटची किंवा प्रमाणपत्राची मूळ प्रत तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सादर करावी लागेल. प्रवेशाकरिता वयोमर्यादा निश्चित करण्यात आली असून खुल्या प्रवर्गासाठी पंचवीस वर्ष, ओबीसी करिता अठ्ठावीस वर्ष तर अनुसूचित जाती जमाती आणि दिव्यांग उमेदवाराकरिता तीस वर्ष आहे. हा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना वृत्तपत्रे, T V news channel, radio, social media, जनसंपर्क कार्यालय, जाहिरात संस्था, प्रसार भारती आदी ठिकाणी रोजगाराच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. कॅम्पसद्वारे प्लेसमेंट सुविधा उपलब्ध करून देणारी I I M C देशातील प्रतिष्ठित माध्यम शिक्षण संस्था आहे. इच्छुक उमेदवारांनी प्रवेश परीक्षेची संबंधित अधिक माहितीसाठी किंवा अडचणी संदर्भात डॉक्टर विनोद निताडे नऊ आठ सहा शून्य शून्य चार सहा सात शून्य सहा, डॉक्टर आशिष दुबे नऊ नऊ दोन तीन एक नऊ सहा सात शून्य नऊ, चैतन्य पाटील सात नऊ सात दोन तीन एक सात दोन एक शून्य, संजय पाखोडे नऊ आठ दोन तीन शून्य दोन तीन आठ सात पाच, राजेश झोलेकर नऊ आठ आठ एक तीन आठ आठ सहा चार पाच यांच्याशी दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. विद्यार्थ्यांना व्हॉट्सअप ॲपद्वारे माहिती मिळवायची असल्यास सदर मोबाईल क्रमांकावर संदेश पाठवू शकतात, अशी माहिती संस्थानचे क्षेत्रीय संचालक डॉक्टर राजेश सिंह कुशवाहा यांनी दिली आहे.
खऱ्या अर्थानं महाविद्यालयीन क्षेत्रामध्ये असो, विद्यापीठ क्षेत्रामध्ये असो, कुठलाही विद्यार्थी हा प्रवेशित झाल्यानंतर तो निर्भीडपणे त्या ठिकाणी त्याचं शिक्षण घेऊ शकला पाहिजे, याची काळजी खऱ्या अर्थानं यू जी सीनी घेतलेली आहे. आणि यू जी सीनी अँटी रॅगिंगचं एक पोर्टल तयार केलेलं आहे, नवे नवे एक हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. मागच्या वर्षापासून अनेक तक्रारी विद्यार्थ्यांच्या त्याच्यावर डायरेक्ट केलेल्या आहे विद्यार्थ्यांनी आणि त्याचं त्याच्या विद्या तक्रारीचं निरासरणसुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळे तो टेन्शन फ्री विद्यार्थी असला पाहिजे या अनुषंगाने त्या अँटी रॅगिंग पोर्टलवर सुद्धा तो त्याची तक्रार करू शकतो आणि ज्या ठिकाणी तो प्रवेशित आहे त्या महाविद्यालयामध्ये, विद्यापीठामध्ये तो निर्भीडपणे खऱ्या अर्थाने तो त्याचं शिक्षण पूर्ण करू शकला पाहिजे. या अनुषंगाने खऱ्या अर्थाने ही अतिशय महत्त्वाची अशी पोर्टल या ठिकाणी अँटी रॅगिंगच्या माध्यमात विद्यार्थ्यांकरता यू जी सीने तयार केलेली आहे. मी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना आव्हान करेल की आपण सुद्धा निर्भीडपणे आपल्या महाविद्यालयामध्ये आपलं प्रशिक्षण पूर्ण करा आणि तुम्हाला जर काही त्या संदर्भात जर तक्रार असेल तर अँटी रॅगिंगचं जे काही पोर्टल आहे त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी तक्रार करू शकता आणि खऱ्या अर्थानं तुमचं शिक्षण हे पूर्णतः करू शकता.
Vidarbha news bureau, Amravati.